मुलांचा शालेय परीक्षांसंबंधित विषय सायन्सचा अभ्यासक्रम वेगाने पुढे जातो आहे. यामध्ये सायन्स रिलेटेड सर्व संकल्पना ज्या की यापूर्वीसुद्धा मुलांना शिकवलेल्याच आहेत, बरोबर आहे, त्या सगळ्या रिवाईज होत आहेत. या सगळ्या गोष्टींचं रिव्हिजन चालू आहे. स्कॉलरशिप दरम्यानसुद्धा मध्ये मध्ये तुम्हाला अभ्यास देण्यात आलेलाच होता. आपलं यावर्षीचं प्राथमिक उद्दिष्ट स्कॉलरशिप होतं आणि उत्कृष्ट पद्धतीने ही सर्व मुलं प्रतिसाद देत आहेत. त्यांना त्या संकल्पनातून बाहेर काढतोय. या मुलांना हा विश्वास दिला आहे की वर्ग 8 आणि 9मध्ये तुम्हाला त्या दर्जाचं केमिस्ट्री शिकवलं जाईल बाळांनो, ज्यातून तुम्ही 11, 12च्या मुलांसोबत कॉम्पीट करू शकाल. कुठलाही पेपर घ्या, कुठलंही ज्ञान घ्या, केमिस्ट्री तुम्ही बेस्ट असाल. त्यासोबतच विषय फिजिक्ससाठी सुद्धा आपल्याला विशेष प्रयत्न करणे आहेत. अक्षय सरांचे गेस्ट लेक्चर्स आपल्याला या ठिकाणी मिळवणे आहेत, ते मिळतील, ज्यातून तुम्ही फिजिक्स उत्कृष्ट पद्धतीने पार पाडाल, पुढे जाल. आणि ही सगळी जबाबदारी आम्ही तुमच्यासाठी वैयक्तिक अशा पद्धतीने केंद्र करून तुम्हाला लक्ष देऊन आम्ही पार पाडत आहोत. आज तुम्हा सगळ्यांना शिकवण्यात आलेल्या दोन टॉपिकपैकी एका टॉपिकवरती अचानक एक्झाम झाली, सरप्राईज टेस्ट झाली. याच्यामध्ये काही मुलांनी अत्यंत सुंदर असा प्रतिसाद दिला आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने उत्तरं मांडून ती माझ्याकडे नोटबुक्स घेऊन आली, चेकिंगसाठी घेऊन आली. त्या मुलांचं कौतुक म्हणून हा आपण व्हिडिओ या ठिकाणी पालकांपर्यंत पोहोचवतो. त्या मुलांचं आपण कौतुक करूया. बेटकर थोडं ताट बसा तुम्ही, हां ताट बसा. तर त्या मुलांमध्ये पहा, मुलींमध्ये सर्वप्रथम अतिशय सुंदर पद्धतीने पेपर सोडवला आहे त्या दिदीने, तिचं कौतुक करूया. Ekta Waghmare, Ekta Waghmare, appreciate that girl all of you. Ekvira आणि एकतामध्ये कन्फ्यूज होतं ना मला, Ekta Waghmare. Okay, and next one is Rutuja Daulat Pawar, जोरदार टाळ्या विद्यार्थिनीसाठी. सृष्टी बालाजी मुंगल, उत्कृष्ट पेपर, टाळ्या जोरदार. यामध्ये यात आलेल्या प्रथम समोर आलेल्या तीन मुलींपैकी एकता वाघमारेचा पेपर खरंच खूप उत्कृष्ट पद्धतीने तिने सोडवला आहे, तिचं कौतुक करावं. आणि तिने उत्कृष्ट अशी प्रगती साधली आहे. ती मुलगी काय होती हे आम्हाला माहिती आहे, तिच्यात झालेले बदल काय आहेत याबद्दल आम्ही पाहत आहोत, तिच्या मैत्रिणीसुद्धा पाहत आहेत. तशा पद्धतीने बाकीचेही विद्यार्थी बदललेत, परंतु त्यांचा बदलाचा जो प्रमाण आहे तो त्यांच्या प्रतिसादावर, त्यांच्या बौद्धिक क्षमतेवर अवलंबून आहे. ऋतुजा पवार सुद्धा खूप उत्कृष्ट पद्धतीने तिने उत्तरं लिहिलेत आणि तिने सराव केला आहे. ही परीक्षा सरप्राईज एक्झाम होती, बरोबर आहे. त्यामध्ये प्रतिसाद देणं म्हणजे आवडलंच, एक नंबरच, खूप सुंदर. आणि तुम्ही ह्यासाठी म्हणून घरी जाऊन सुद्धा प्रयत्न करणारच आहात. तिन्ही मुलींचं खूप सारं कौतुक. मुलांमध्ये सोहम देशमुख नावाचा विद्यार्थी चांगल्या प्रतिसादात आहे, जोरदार टाळ्या बेटा. त्यानंतर अथर्व टर्के, अथर्व टर्के सुंदर प्रतिसाद देतोय, टाळ्या वाजवा जोरदार त्याच्यासाठी. Rudra Mahendra Sitikar is doing very well, appreciate his work.
त्यानंतर श्रीराज मगर हा सुंदर पद्धतीने प्रयत्नात आहे, प्रामाणिक विद्यार्थी आहे, मेहनत छान घेतली आहे, त्याने चांगल्या पद्धतीने लिहिलं आहे, सुंदर भरभरून उत्तरं लिहिलीत, ती सुद्धा पालकांनी पाहायची आहेत. ॲप्रिशिएट करा बेटा श्रीराज मगर. झाली काही चार मुलं, चार मुलांची नावं आली. ओके, आता या व्यतिरिक्त काही मुलं थोडं उशिरा येत होती, त्यामध्ये श्रेयश भैया आहे, त्यानंतर प्रद्युम्न आहे, ही मुलं थोडंसं नंतर उशिरा येत होती, वेळेमध्ये, मर्यादित वेळेमध्ये त्यांनी प्रतिसाद दिलेला नाही, त्यामुळं आपण त्यांच्या वह्यांना वेळेअभावी चेक करू शकलो नाही. पुढचा पिरियड आहे, त्या कारणाने आपण इथे थांबलो, परंतु तुम्ही आला होतात. वेळेत, मर्यादित वेळेमध्ये सगळं काही पार पाडणं अत्यंत महत्त्वाचं असतं. आपण सुंदर पद्धतीने वाटचाल करत आहोत आणि केमिस्ट्री या विषयाचा बेस घेत घेत पुढे चालत. आता यातून जी मुलं प्रतिसादामध्ये मागे आहेत त्यांनी स्वतः विचार करायचा, अभ्यास करायचा आणि त्या तयारीत राहायचं. Best luck to all of you बेटा.